मन शुद्ध तुझ गोष्ट हाय पृथ्वी मुलाची, हा पृथ्वी मुलाची, हाय पृथ्वी मुलाची.
कोल्हापुर संगीत नाट्य परंपरा, राजर्षी शाहू महाराजांनी कलेला दिलेला राजाश्रय यांचं चालतं बोलतं उदाहरण म्हणजे पूर्वीचे पॅलेस थिएटर व सध्याचे संगीतसूर्य केशवराव भोसले नाट्यगृह. या कोल्हापुर नगरीत राजर्षींमुळेच नाट्य आणि संगीताचे धडे घेणारे नट मोठे झालेत. रोम, इंग्लंड यासारख्या पाश्चात्य देशातील वास्तुकला, तिथली कला प्रदर्शन केंद्र यातून प्रेरित होऊन कोल्हापुरातही अशा इमारतींची बांधणी त्यांनी सुरू केली. केशवराव भोसले नाट्यगृह, नटश्रेष्ठ बाबूराव पेंढरकर कलादालन व खासबाग मैदान ही त्यातील काही वैशिष्ट्यपूर्ण ठिकाणं आहेत. चौदा ऑक्टोबर एकोणीसशे पंधरा साली पूर्णत्वास गेलेल्या या नाट्यगृहाविषयी जाणून घेताना उदय माने म्हणतात,
करवीर नगरीतील एक एकमेव थिएटर, ऐतिहासिक थिएटर, पूर्वी याला पॅलेस थिएटर नावानं ह्याचा जन्म झाला. छत्रपती शाहू महाराजांची ही संकल्पना कोल्हापुरातल्या क्रीडा व सांस्कृतिक चळवळीसाठी एक भरघोस, म्हणजे त्यांनी एक मोठं प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलं. पूर्ण मूळ जे थिएटर आत्ता दिसतं हे ते आहे तसं आहे, पण ह्यात थोडं रिनोव्हेशन झालं. दोन तीन रिनोव्हेशन झाली साधारण. चौऱ्याऐंशीला एक झालं, दोन हजार पाचला एक झालं आणि दोन हजार पंधराला.
कल को जो आकार दे उसे कलाकार कहते हैं. अशा कलाकारांच्या नाट्य, संगीत, नृत्य अशा कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने केलेले शाहूंचं काम नक्कीच वाखाणण्याजोगं आहे.
नाटकातील प्रत्येक कलाकाराचा आवाज, संवादातील बारकावे, संगीत वाद्यांच्या खाचाखोचा आणि चढउतार प्रेक्षकांच्या शेवटच्या पंक्तीतील शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोचणे हे आवश्यक असते. त्याच दृष्टिकोनातून या पॅलेस थिएटरची निर्मिती केलेली आहे. पॅलेस थिएटरच्या फक्त बाजूच्याच भिंतींमध्ये कॉलम आहे व पूर्ण पॅलेस थिएटर हे कॉलमलेस बांधलेले आहे. त्यामुळे पॅलेस थिएटरच्या कोणत्याही खुर्चीवर बसलं तरी तुम्हाला प्रत्येक कलाकाराचा आवाज, त्याचा अभिनय तुम्हाला एकत्रितपणे पाहण्यास येतो. तत्कालीन परिस्थितीनुसार कलाकारांचा आवाज शेवटच्या खुर्चीपर्यंत पोहोचण्यासाठी त्यांना मोठ्याने बोलणे आवश्यक होते. त्यासाठी या रंगमंचाच्या खाली पंधरा फूट खोल एक विहीर बांधण्यात आलेली आहे. विहिरीतील पाणी खेळतं राहण्यासाठी तिथं गटार बांधण्यात आलेले आहे. त्यामुळं त्या विहिरीच्या इको साऊंडमुळं प्रत्येक कलाकाराचा वाद्याचा आवाज कमीत कमी श्रम घेता शेवटच्या प्रेक्षकापर्यंत पोहोचू शकतो.
पॅलेस थिएटरचे अविभाज्य भाग असलेले पहिल्या मजल्यावरील दक्षिणोत्तर कलादालन म्हणजेच सध्याचे नटश्रेष्ठ बाबूराव पेंढारकर कलादालन हे चित्रकार व शिल्पकार यांची कला जनसामान्यांपर्यंत पोहोचवण्यास सुसज्ज आहे.
इथं काम करण्याचा आनंद किंवा हा फार वेगळा आहे. ऐतिहासिक ठेव्याबरोबर आम्हाला काम करायला मिळते, हे अभिमानाची गोष्ट आहे. शंभर वर्षापूर्वीच्या शाहू महाराजांनी, श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांनी निर्माण केलेल्या वस्तूत काम करायला मिळते, हा फार वेगळा मोठा आनंद आहे. आणि अभिमानानं आम्हाला हे सांगताना सुद्धा आनंद फार होतोय.
धन्य ते छत्रपती शाहू महाराज आणि धन्य त्या शिल्पकृतींच्या वास्तू. या सर्व महान विभूतींना आणि त्यांच्या वास्तुरचनांना मानाचा मुजरा.